नमस्कार मंडळी, तांबे पितळेच्या भांड्यांची कलई हा आज आपला विषय आहे. पूर्वापार चालत आलेल्या तांब्या पितळेची भांडी किंवा मातीची भांडी यांचा वापर आता पुन्हा एकदा आपण आपल्या जीवनशैलीमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा ती कन्सेप्ट आता पुन्हा रुजू होत आहे, तर त्याविषयी आपण थोडी माहिती घेऊया. तुम्हाला माहितीच आहे की ही भांडी आपण कलई केल्याशिवाय वापरात आणू शकत नाही. आज आपण कलई करणाऱ्या ताईंची भेट घेणार आहोत. नमस्कार ताई.
ताई, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सारिका समाधान मस्के.
कधीपासून इथे बसताय?
मला इथे झाले 4 वर्ष.
4 वर्षापासून करताय?
हो. तर तुम्ही आम्हाला या धंदा करून आम्हाला चांगले 20-25 वर्ष झाले.
अच्छा. आणि ही आता कलई केली तर किती वर्षापर्यंत राहते हो?
आता रोज डेली वापर केला, तुमचा चांगला वापर असेल तर 1-1.5 वर्ष जाते. दोन्ही टायमाचा वापर केला तर 1 वर्षच जाते.
अच्छा.
कलई प्युअर आहे, त्याच्यात काही टाका, चिंच, लिंबू, कोकम, काही नाही पडत, खराब होत नाही. फक्त आतमध्ये पितांबरी लावायची नाही.
अच्छा. मग हे साफ कसं करायचं? साबणाने आपण करतो त्याप्रमाणेच?
लिक्विड लिक्विड लावायचं, त्याच्याने घासलं तरी चालेल, ती काही निघत नाही, काय नाही.
हां. अच्छा. आणि ज्यांची खूप भांडी असतील तर तुम्ही तिथे जाऊन करता का स्वतः?
हो, भांडी जास्त असली तर घरी जात.
अच्छा. मग त्याचे रेट पण त्याप्रमाणेच तुम्ही घेता?
नाही नाही, ते हो, नाही नाही, काय असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाही.
तुमचे एक्स्ट्रा यायचे जायचे तुम्ही एक्स्ट्रा चार्जेस असतात तुमचे? कुठपर्यंत तुम्ही कुठच्या कुठच्या एरियामध्ये जाता हो?
मी दादरला जाते, अंधेरी, चेंबूर.
अच्छा. साधारण किती वेळ लागतो कलई करायला?
आता एक भांडे आहे ना, याला 20-25 मिनिटं जातात. 5-6 भांडी असली तर 1 तास जातो, 10-12 भांडी असली तर 1, 1.5, 2 तास जातो.
अच्छा. अच्छा.
साफ करायला टाइम लागतो, कलई लावायला टाइम नाही लागत.
हं.
साफ केल्याशिवाय शोभते तर कलई लगेच लागते.
तुमचा फोन नंबर तुम्ही सांगू शकताय?
हो, सांगते ना.
सांगा.
84 46 32 44 67.
ठीक आहे, तुम्हाला फोन केला की तुम्ही त्या जागेवर जाऊन सुद्धा तुम्ही करताय.
करतो हो.
कलई करण्यापूर्वी आपल्याला ते भांडं स्वच्छ करून घेणं फार गरजेचं असतं.
ही तुमची जुनी कढई निघून गेली.
ते भांडं जर व्यवस्थितरित्या स्वच्छ झालं असेल तर त्याच्यावरती कलईसुद्धा खूप उत्तम रीतीने करता येते.
तुमचा एकदा ॲड्रेस सांगून द्या ना.
ठाणा पश्चिम, नौपाडा, घंटाई मंदिराच्या शेजारी, अनन्या सोसायटी.
हं, हं. ओके.
भांडं एकदा स्वच्छ करून घेतल्यानंतर ते तापवलं जातं. त्याला चांगल्या प्रकारे हीट दिल्यानंतर पुढची प्रोसेस करण्यात येते.
आता हे एवढं भांडं करायला तुम्ही किती पैसे घेणार आहात?
एवढं भांडं करायला 200 रुपये.
₹200. बरं.
भरपूर घाण असेल तर थोडे पैसे जास्त होते.
अच्छा.
कोणाला जर कलई करायचं असेल तर येथे तुम्ही नक्की संपर्क साधा आणि ताईंनाही सहाय्य करा. पण हेल्थसाठी काय चांगलं आहे त्याप्रमाणे आपण करत असतो आणि तसंच वेगवेगळे नवीन जुनं जे झालेलं आहे ते पुन्हा आपण नवीन आपल्या व्यवहारात आणत असतो. त्याप्रमाणे आपण आता आणूया आणि नवीन जीवन पुन्हा सुरुवात करूया जगायला. ह्या ताईंनाही आपण सहाय्य करूया, त्यांचाही धंदा व्यवस्थित जोरात चालू शकेल आणि त्यांनाही आर्थिक सहाय्य नक्कीच आपल्याकडून मिळेल. धन्यवाद ताई.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.